पत्रकार संरक्षण समितीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी आशिष देशपांडे तर शहर सचिवपदी दीपक जोंधळे यांची निवड. नांदेड. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी मागील अनेक वर्षांपासून लढा लढणारी संघटना म्हणजेच पत्रकार संरक्षण समिती. या संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातात. पत्रकारांच्या हितासाठी, संरक्षणासाठी उपाययोजना केल्या जातात. त्याचबरोबर पत्रकारांसाठी अनेक सामाजिक उपक्रम या संघटनेच्या माध्यमातून राबवले जातात. या पत्रकार संघटनेच्या अर्थात पत्रकार संरक्षण समिती सोशल मीडिया जिल्हा उपाध्यक्षपदी आशिष देशपांडे कृष्णूरकर तर शहर सहसचिवपदी पत्रकार दीपक जोंधळे यांची निवड करण्यात आली आहे. पत्रकार संरक्षण समितीमार्फत पत्रकार संघटनेमध्ये पहिल्यांदाच सोशल मीडिया यूट्यूब चॅनलवर काम करणाऱ्या पत्रकारांसाठी संघटनेची शाखा विभाग सुरू करण्यात आला आहे. पत्रकार सोशल मीडिया विभाग म्हणजे यूट्यूब सोशल मीडिया पोर्टलवर काम करणाऱ्या पत्रकारांचं एक विंग आहे. या माध्यमातून पत्रकारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जाईल अशी भावना यावेळी पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार महेंद्र गायकवाड आणि पत्रकार शशिकांत गाडेपाटील यांनी व्यक्त केले.
जर आमच्या संघटनेमध्ये काम करण्याची इच्छा असेल त्यांनी आमचे जिल्हा सचिव शशिकांत पाटील गाडे यांच्याशी संपर्क साधावा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आता काही यूट्यूब चालवणारे आमचे मित्र आहेत, पत्रकार बंधू आहेत, त्यांनीसुद्धा आता आशिष देशपांडे, दीपक.